मित्रांनो नमस्कार, मी अनिल महादेवराव शिवणकर, सहाय्यक शिक्षक. काल म्हणजे 1 सप्टेंबरला देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने TETच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे, ज्याच्यामुळे महाराष्ट्रातीलच नाही तर संपूर्ण देशातील प्राथमिक शिक्षकांची जणू झोपच उडाली की काय अशा प्रकारचा निर्णय आहे. मित्र हो, Anil M.Shivankar या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, ही आपणास हात जोडून नम्र विनंती. आणि जे शिक्षक शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण ऐकतील त्यांचेच कन्सेप्ट क्लिअर होईल. म्हणून मित्र हो, संभ्रमात राहू नका, जागरूक राहा, सजग राहा आणि Anil M.Shivankar या यूट्यूब चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. मित्र हो, 110 पानाचं जजमेंट आलं, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट 110 पानाचं. मी माझ्या तरी आयुष्यामध्ये पहिल्यांदा TETच्या संदर्भामध्ये 110 पानाचं जजमेंट पहिल्यांदाच बघितलेलं आहे. या जजमेंटमध्ये मुद्दा क्रमांक 214, मुद्दा क्रमांक 216 आणि मुद्दा क्रमांक 217 हे फारच महत्त्वाचं आहे. आता मला राज्यातून जे फोन आले त्या फोनमध्ये असे अनेक प्रश्न होते, TET नेमकी कोणाला द्यायची आहे, कोण कोण TET देण्यास आता म्हणजे कोणाला द्यावी लागेल, कोणाला नाही द्यायची आहे. मित्र, एकदम सोप्या भाषेत सांगतो, समजून घ्या, काळजीपूर्वक ऐका, महत्त्वपूर्ण विषय आहे. TETचा जन्म कसा झाला हे थोडं बघून घ्या. TETचा जन्म झाला 2009ला. Right to education RTE Act 2009, केंद्र सरकार बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियमाअंतर्गत सर्वात आधी TETचा जन्म झाला. म्हणजे केंद्र शासनाच्या, केंद्र सरकारच्या बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मध्ये पहिल्यांदा शिक्षकांनी म्हणजे प्राथमिक शिक्षकांनी व उच्च प्राथमिक शिक्षकांनी TET ही शैक्षणिक पात्रतेचा भाग बनली. एलिजिबिलिटी म्हणजे TET हा शिक्षकाच्या एलिजिबिलिटीचा विषय झाला 2009 मध्ये. केंद्र शासनाचा RTE act Maharashtra शासनाने एप्रिल 2010ला लागू केला. म्हणजे महाराष्ट्रामध्येही एप्रिल 2010ला TETचा उगम झाला. फक्त महाराष्ट्राने काय केलं, 13 फेब्रुवारी 2013ला GR काढला की प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षकांनी आता TET द्यावी लागेल, 13 फेब्रुवारी 2013ला. पण याचा जन्म 2009लाच केंद्र शासनाच्या RTE ॲक्टमध्ये झाला होता. महाराष्ट्रातही RTE act जसाचा तसा महाराष्ट्र शासनाने स्वीकृत केला. फक्त TETची अंमलबजावणी आपल्या राज्यामध्ये 13 फेब्रुवारी 2013ला झाली. असो, तो काही भाग नाही. पण या जजमेंटमध्ये 214, 216 आणि 217 काय म्हणतं मुद्दे. 214 म्हणतात मित्र हो, बिगर अल्पसंख्याक शाळा म्हणजे बिगर अल्पसंख्याक म्हणजे नॉन मायनॉरिटी, म्हणजे साध्या सामान्य शाळा ज्या आहेत, खाजगी अनुदानित, खाजगी विनानुदानित, खाजगी अंशतः अनुदानित, CBSE, ICSE, सर्व प्रकारच्या शाळा, सर्व प्रकारच्या, सर्व माध्यमाच्या, सर्व मंडळाच्या पहिली ते आठवी पर्यंत शिकवणाऱ्या प्राथमिक शिक्षकाला TET compulsory झालेली आहे.
आता पहिली ते आठवीचा प्राथमिक शिक्षक म्हणजे फक्त पहिली ते आठवीचीच प्राथमिक शाळा का? नाही, पहिली ते चौथीची पण प्राथमिक शाळा, पहिली ते पाचवीची, पहिली ते सातवीची, पहिली ते आठवीची अशा सर्व प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शाळेमध्ये शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना TET लागू करण्यात आलेली आहे. आता प्रश्न पडतो तुमच्या समोर की माध्यमिक शाळांमध्ये तर पाचवी, सहावी, सातवी, आठवी आहे, त्याचं काय? मित्र हो, माध्यमिक शाळामधल्याही ज्यांची नियुक्ती पाचवी, सहावी, सातवी, आठवीवर झालेली आहे त्यांनाही TET द्यायची आहे. फक्त वगळलं कोणाला आहे? हायस्कूल शिक्षक म्हणून जे लागलेलं आहे, ज्यांचं अप्रुव्हल माध्यमिक शिक्षक म्हणून आहे, सोप्या भाषेत ज्यांची अपॉइंटमेंट हायस्कूल टीचर म्हणून आहे त्यांना TET द्यायची नाही. रिपीट करतो, ज्यांची अपॉइंटमेंट हायस्कूल टीचर म्हणून आहे, ज्यांची अपॉइंटमेंट माध्यमिक शिक्षक म्हणून आहे त्यांना मात्र TET द्यायची नाही. दुसरा मुद्दा, पहिली ते आठवी पर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांना जर 5 वर्षापेक्षा कमी वेळ राहिला असेल, कमी वर्ष राहिले असेल सेवानिवृत्तीला म्हणजे ज्याच्या रिटायरमेंटला 5 वर्षापेक्षा कमी वेळ आहे अशा सर्वांना TET द्यायची नाही. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी पर्यंत शिकवणारे शिक्षक म्हणजे प्राथमिक किंवा उच्च प्राथमिकमध्ये ज्यांची नियुक्ती झालेली आहे अशा सर्व शिक्षकांना TET द्यायची आहे. पण वगळलं कोणाला आहे? ज्यांच्या सेवानिवृत्तीला मित्र फक्त आता 5 वर्षापेक्षा कमी कालावधी आहे अशा शिक्षकांना TET द्यायची नाही, त्यांना वगळलेलं आहे. बाकी सर्वांना RTE act लागू झाल्यानंतरचे पण आणि RTE act लागू होण्याच्या आधीचे पण शिक्षक प्राथमिक आणि उच्च प्राथमिक या सर्वांना TET ची परीक्षा द्यायचीच आहे असं मी म्हणत नाही, असं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामधील मुद्दा क्रमांक 217 म्हणतंय. जर तुम्ही TET आता ज्याला 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी आहे सेवा, ज्याची सेवा ज्याच्या रिटायरमेंटला 5 वर्षापेक्षा अधिक कालावधी आहे त्यांना 2च वर्षात TET पूर्ण करायचे. 2च वर्षात, त्यांनाच नाही सर्वांना 2 वर्षात TET पूर्ण करायची, TETची परीक्षा पास करायची आहे. 2 वर्षात कोणाला पास करायची आहे? ज्याच्या सेवेला 5 वर्षापेक्षा जास्त वेळ रिटायरमेंटला आहे त्यांना 2 वर्षात TETची परीक्षा उत्तीर्ण करायची आहे. केली नाही तर तुमची सेवा समाप्त झाली असं समजायचं आहे, पण सेवानिवृत्तीचे सर्व लाभ तुम्हाला मिळणार आहे.
महाभयंकर, अतिशय खतरनाक, अतिशय डेंजर आणि धोकादायक माझं व्यक्तिगत मत आहे. सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय लागू केलेला आहे. मित्र हो, आता ज्याचं वय 52 आहे, 53 आहे, 54 आहे, सॉरी 52, 53, 53पर्यंत तर सर्वांना द्याय, वयाच्या 53 वर्षापर्यंत तर सर्वांना द्यायचीच आहे सोप्या भाषेत, कारण 5 वर्षापेक्षा कमी कालावधीवाल्यांना वगळलेला आहे. पण वयाच्या 53 वर्षे ज्यांचे सुरू आहे, 53 वर्षापर्यंत जे प्राथमिक शिक्षक आहे, प्राथमिक आणि उच्च प्राथमिक इन्क्लुडिंग त्याच्यामध्ये 25% वाले पण आले, 25% वाले जे बीएड आहे पण लागले 25%वर, लागले पदवीधर शिक्षक म्हणून बीएड आहे, म्हणजे पदवीधर शिक्षक पण असेल त्यालाही TET pass करायची आहे 2 वर्षामध्ये. अशी परिस्थिती आहे. म्हणजे 25%मध्ये लागलो आहे, मी बीएड आहे, मला स्केलही बीएडचा भेटत आहे, चालणार नाही, TET द्यावीच लागेल, कारण नियुक्ती कुठं झाली आहे 8व्या वर्गापर्यंत. म्हणून मित्र हो, घाबरण्याचं काही कारण नाही. या <clears throat> परिस्थितीमध्ये जवळपास राज्यातील 80% शिक्षकांना TETची परीक्षा द्यावी लागणार आहे आणि अजून शासनाने कुठल्या प्रकारचा निर्णय याच्यावर घेतलेला नाही आहे. परंतु माझा प्रश्न आहे, माझं व्यक्तिगत मत आहे की 52व्या 53व्या वर्षी माणसाने शिकवायचं की शिकायचं, आणि प्रत्येक वेळेस शिक्षकांनीच का परीक्षा द्यायची? D.Ed B.Edला एंट्रन्स द्या, D.Ed करा, B.Ed करा, TET द्या, आणखी पुन्हा TET द्या, आणि तेही वयाच्या 50व्या 52व्या वर्षी. मित्र, शासन याच्यामध्ये काहीतरी मार्ग काढेल असं मला वाटतंय, परंतु आजच्या घडीला सर्वोच्च न्यायालयाने हेच म्हटलेलं आहे जे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. 214व्या मुद्द्यानुसार TET सर्वांना लागू केलेली आहे. 216व्या मुद्द्यामध्ये 5 वर्षापेक्षा कमी ज्यांना वय 5 वर्षापेक्षा कमी कालावधी राहिलेला रिटायरमेंटला त्यांना वगळलेला आहे. आणि 217व्या नंबरच्या मुद्द्यामध्ये ज्यांना 5 वर्षापेक्षा जास्त रिटायरमेंटला वेळ आहे त्यांना 2 वर्षात, म्हणजे सर्वांना 2 म्हणजे 53 वर्षापर्यंतच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक पदवीधर शिक्षकांना सोप्या भाषेत TET 2 वर्षामध्ये पास करून दाखवायची आहे. मित्र हो, फक्त याच्यामध्ये अल्पसंख्याक ज्या शाळा आहे, मायनॉरिटी शाळा, त्यांचा निर्णय मात्र फुल बेंचकडे पाठवण्यात आलेला आहे. मायनॉरिटी शाळेतल्या शिक्षकांचं काय करायचं प्राथमिक TET बद्दलचं, तो निर्णय मात्र फुल बेंच घेईल. पण खाजगी अनुदानित, प्राथमिक, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित सर्व प्रकारच्या, सर्व मंडळाच्या, सर्व माध्यमाच्या पहिली ते 8वीपर्यंत शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना TET लागू आहे. ज्यांचे 5 वर्ष फक्त रिटायरमेंटला राहिले आहे त्यांना वगळलं आहे. Anil M Shivankar YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.